आम्ही राहायला गिरगावमध्ये आहोत. पुढील स्थानक गिरगाव हे जेव्हा आम्ही कानावर ऐकू त्या दिवशी खरोखर आमचा आनंद गगनात मावेनासा झालेला असेल.
लालबाग म्हणून लालबाग हे ठेवलं तर मराठी माणसाला अभिमान आहे त्याचा.
आमची एक विनंती आहे की डोंगरी नाव सोडून मराठी नाव कुठलाही द्या, आम्ही त्या नावाचं स्वागत करू.
कोई मतलब ही नहीं है ना, बरसों से यही चल रहा है. पब्लिक का दिमाग में यही बैठ गया कि मरीन लाइन उतरना है तो वही होना चाहिए.
मुंबईकरांनो, येत्या काही दिवसात तुम्हाला मरीन लाईन ऐवजी मुंबादेवी, चर्नी रोड ऐवजी गिरगाव किंवा करी रोड ऐवजी लालबाग अशी काही मुंबईतल्या रेल्वे स्थानकांची नावं ऐकायला येऊ शकतात. मुंबईतल्या एकूण 8 रेल्वे स्थानकांची नावं बदलण्याचा निर्णय आता घेण्यात आलेला आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय झालेला आहे. मुंबईकरांना या निर्णयावर काय वाटतं, मुंबईकरांचं नेमकं यावर काय मत आहे, हेच आपण या व्हिडिओतनं जाणून घेऊया.
आता गिरगाव हा मराठी माणसांचा आहे, मराठी माणसाचाच राहणार आणि I am proud of की आम्ही गिरगावकर आहोत आणि त्याच्यासाठी खूप आनंद होत आहे. लवकरात लवकर या सगळ्या गोष्टीवरती जर निर्णय होऊन हे नावं लवकरात लवकर स्थानिकांवरती लावतील तर मुंबई मराठी माणसांची होल्याशिवाय राहणार नाही.
आम्ही राहायला गिरगावमध्ये आहोत. पुढील स्थानक गिरगाव हे जेव्हा आम्ही कानावर ऐकू त्या दिवशी खरोखर आमचा आनंद गगनात मावेनासा झालेला असेल.
हे जे नावं जे बदली केलेली आहेत तशीच ती ठेवावी त्यांनी, की कारण जुनी ब्रिटिश काळातली नावं आहेत ती आता त्यांनी संपूर्ण बंद करावी म्हणून. आनंद झाला की चर्नी रोड स्टेशनचं नाव गिरगाव झालं आहे, त्याचा खूप आनंद आहे आणि त्यांनी तोच ठेवावा.
माझ्यासाठी खूप खंत आहे आणि माझ्याकडून खूप नाराजगी आहे. मी राहतो सँडहर्स्ट रोड स्टेशनला आणि ज्या स्टेशनचं नाव सँडहर्स्ट रोड होतं तिथे आता डोंगरी दिलं आहे. त्या डोंगरी नावाला माझा व माझ्या फॅमिलीचा व मुंबई 9मधल्या सगळ्या रहिवाशांचा विरोध आहे.
मला वाटतं अगदी योग्य आहे आणि आपलं गिरगाव खूपच छान आहे आणि मला आवडलं आणि मुंबादेवी पण. असं नाही आहे की ब्रिटिश नावं काही योग्य नव्हती, पण एक मराठी माणसाला बोलता येतील अशी ही स्टेशनं होतील म्हणजे योग्यच आहे.
एवढी सरकारं आलीत पण कधीच ह्या स्थानकांची नावं आपल्या मराठी आली नव्हती. पण ह्यावेळी ती ह्या राज्य सरकारांनी मराठी त्या ब्रिटिशांच्या काळात दिलेली स्थानकांची नावं मराठी केलं, त्यात आम्हाला खूप आनंद झाला आहे.
आम्ही याचं स्वागतच करतो. शिवसेना खासदार अरविंदभाई सावंत यांनी 2017पासून या गोष्टीचा पाठपुरावा केला होता आणि त्यात त्यांना यश मिळालं आहे आणि सरकारने नावं मराठमोळी करायचा निर्णय घेतला आहे. आम्ही स्वागत करतो या निर्णयाचा.
इलेक्शन जब आया तभी सब याद आता है, उसके पहले किसी को कुछ याद नहीं आता है. अभी वोट बैंक मजबूत करने के लिए ये सब पब्लिक को उल्लू बनाने का काम है. इतनी महंगाई बढ़ती है तो उसमें डाउन करने का किसी को याद नहीं आता कि भाई महंगाई बढ़ गई है तो डाउन करो, वो नहीं होता. अभी ये सब नाम लेके हाँ किया करके वोट दो.
लेकिन अगर चेंज हो रहा है, अपने नाम आ रहे हैं, तो इसमें कोई बुरी बात नहीं है. चेंजेस ठीक है, इसके पहले भी हो चुके हैं, जैसे कि प्रभा देवी हो गया और भी स्टेशन हो गए, तो जो हो रहा है चेंज अच्छी बात है, कोई गलत नहीं है इसमें.
हां, ते बरं वाटतं ना, मुंबादेवी करणं जरुरी आहे.
हे आम्ही मुंबईकर आहोत ना, महाराष्ट्रामध्ये आहे तर आम्हाला चेंजेस हवा आहे.
जैसे एल्फिंस्टन का प्रभा देवी हो गया, वैसे सब नामकरण चेंज हो रहा है, उसमें हमको कोई आपत्ति नहीं है। पब्लिक के लिए इजी हो जाएगा मुंबा देवी जाने के लिए। पहले मरीन लाइन बोलना पड़ता था, अभी मुंबा देवी बोलेंगे।
तुम्ही हे सगळे स्टेशन नावं बदलण्यापेक्षा इकडच्या भूमिपुत्रांना, इकडच्या स्थानिक लोकांना रोजगार उत्पन्न करा आणि तो रोजगार उत्पन्न करून त्यांचा विकास करा. हे इलेक्शन आलं आहे म्हणून आता स्टेशनचे नाव वगैरे हे करतात.
लालबाग म्हणून लालबाग हे ठेवलं तर मराठी माणसाला अभिमान आहे त्याचा आणि लालबाग पाहिजेत. म्हणजे लालबागमध्ये असे सण साजरे होतात आहे की लालबागचा राजा समजा, नवरात्री समजा.
मराठी माणसंही खूप राहतात तिकडे आणि जे ब्रिटिश लोकांनी ठेवलं आहे ते चेंज करून जर मराठी हे लालबाग नाव ठेवलं जातं ते खूप योग्य आहे.
मुंबईतल्या रेल्वे स्थानकांची नावं बदलण्यासंदर्भातला जो ठराव आहे तो राज्याकडनं आता केंद्राकडे पाठवण्यात येणार आहे. त्यामुळे लवकरच मुंबईकरांना मुंबईतल्या 8 रेल्वे स्थानकांची बदललेली नावं पाहायला मिळतील. याच संदर्भात तुमचं नेमकं मत काय, तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि मुंबईमधल्या अशाच महत्त्वाच्या माहिती अपडेटसाठी लोकमत मुंबईला फॉलो करा. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.